शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि इथं माझं सकाळचं चहा पाणी झालेलं आहे, स्वयंपाक चालला आहे आता. तर इथं मी डांगराची भाजी, कोबीची भाजी, वांग्याची भाजी, मला अशा तीन भाज्या करायच्या होत्या. आणि घरातलं पण आवरायचे थोडंसं पसारा. तर आमोशा असल्यामुळं सगळं मी झाडझटक केलेली आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला नाही टाकला मी, कारण की ना आज आवरून सारून लवकर मला मळ्यात पण जायचं आहे. तर मग झाडझटक केली, घर आवरलं आणि
तर इथं मी सगळं घरातलं आवरलं आणि झाडझटक झाली. तर आता मी सगळं घर व्यवस्थित स्वच्छ पुसून घेते, कारण आज जायचं तिकडच्या गुलाबामध्ये गवत उचलायचं काम करायचं आहे. तर पाऊस पण चालू आहे थोडासा बाहेर, पण मग ते गवत पण उचलणं महत्त्वाचं आहे. तर बायांचं काही निंदून झालेलं आहे, काही बाकी आहे निंदायचं. आणि इतकं गवत झालेलं आहे वावरामध्ये तर लिमिट नाही त्याला. त्यामुळे आता निंदायला बाया चार पाच दिवसापासून आलेलं आहे. तर त्यांनी म्हणजे मध्ये दोन दिवस सुट्ट्या घेतल्या होत्या, तर तीन दिवस झाले त्यांना येऊन. तर आज पूर्ण निंदून होऊन जाणार आहे. तर मला तिकडं मळ्यात जायचं आहे आज. तर इथं माझं सगळं घरातलं काम आवरलेलं आहे आणि झाडून झटकून काढलं, सगळं आवरलं. आणि भक्तीला आज बरं नाही, त्यामुळं ती शाळेत नाही गेलेली आणि ती बघत होती टी व्हीमध्ये कार्टून. आणि घर मी सगळे तिन्ही घरं स्वच्छ मीठ आणि हळद टाकून पुसून घेतलेले आहे. आणि आम्हाला आता जायचं तिकडच्या मळ्यामध्ये. तर भक्ती आणि मी आता जेवण करून घेऊ राहिलो इथं. आणि भक्ती म्हणती सगळ्यांना का तुम्ही सगळेजण जेवण करायला या, आपण टी व्हीचा आवाज चालू. तर इथं भक्ती जेवू राहिली मस्त आणि अशी मोठ्या मुलीवानी बघा कशी मस्त जेवायला बसली. वांग्याची भाजी, डांगरची भाजी, कोबीची भाजी. आणि आता जेवू राहिली ती भक्ती. आणि ती सगळ्यांना सांगू राहिली का ही भाजी मला आवडती, तर तिला कोबीची भाजी खूप आवडती, त्याच्यामुळे ती आता जेवण करू राहिली. तर आता जेवण करून आणि आता आम्हाला जायचं तिकडच्या मळ्यात. तर चला भेटूया आता तिकडच्या गुलाबाच्या वावरात. तर आता आम्ही आलो इकडच्या मळ्यात. घरचं काही काम नव्हतं आज, जिप्स थोड्या वेळाने खुडायचं आहे, तर इकडं आलेलो आहे. आणि भक्ती बी आली आमची आली. भक्ती हाय कर सगळ्यांना, आणि सांग म्हणावा तुम्ही सगळे जेवण केलं का, आम्ही जेवण करून आलो, सांग सगळ्यांना विचार.
बाय बाय. आम्ही जेवढं तडून आलो, तुम्ही जोडे आमच्या वेळा आलो.
हो, आणि आम आमच्या मळ्यात आलो. तुझी लिस्टीप दाखव सगळ्यांना. बघा हिने लिस्टीप लावली मळ्यात यायला, थोडीशी लावली, लई नाही लावली. तर आम्ही दोघींनी पण लावली आहे ना ग. <laughs> तर आता आम्ही काय काम आहे ते करून घेतो मळ्यामध्ये, तुम्हाला पण दाखवतो काय काम करून राहिलो. बाया पण तिकडे निंदू राहिल्या.
तर ना बाया होत्या निंदायला, तर आम्हाला करायचं होतं आज महत्त्वाचं म्हणजे गवत गोळा करायचं, कारण ज्या कळ्या मारायचं काम होतं ना ते झालं होतं. आणि बाकीच्या दुसऱ्या खांद्यातल्या कळ्या नव्हत्या मारायच्या, कारण की आम्हाला त्याचा तुकडा काढायचा आहे. तर गवत उचलण्यासाठी मिस्टर होडी बनवते आहे, म्हणजे सोपं जातं. असं एक गोणी फाडून घेतली, दोन बांबूंना जोडून घेतलं, ते नायलनने शिवून घ्यायचं व्यवस्थित आणि मग त्याच्यावर गवत गोळा करायचं आणि मग दोघांनी ते उचलायचं. तर इथं चालू त्यांचं होडी बनवायचं काम आणि मी लागले होते गो गवत गोळा करायला लगेच, कारण प्रत्येक गल्लीतलं गवत गोळा करायचं म्हटल्यावर एक एक टप फेकायचं. तर ते म्हटले का आपण होडीमध्ये वाहू.
तर गवत वाळ वाळेल पण नव्हतं ना, वाळेल असलं का थोडं हलकं जातं, तर ते ओलंच होतं. कारण पाऊस तर असं चालूच आहे, सारखा बुरबुर चालूच आहे कंटिन्यू. तर बायांनी पण काल दुपारपर्यंतच निंदलं, कारण पाऊस चालू झाला, मग त्या परत घरी निघून गेल्या आणि मग आज आल्या त्या सकाळपासनं. तर त्यांचं चालू होतं निंदायचं काम. आणि आम्ही काय केलं, मध्ये जिथून आता मी दिसते ना चालताना तिथं आम्ही राऊंडअप मारलेलं आहे. आणि जो बेड आहे ना, फक्त बेडचं आणि झाडापासलं आम्ही गवत काढलेलं आहे, त्याच्यामुळं मग बायांना पण निंदायला सोपं गेलेलं आहे. तर पूर्ण सगळ्या झाडांपासलंच आम्ही गवत काढलं. आणि मागच्या वेळेस कसं गवत ना छोटं होतं आणि ते हातात नव्हतं येत, म्हणजे आपण खुरपं जरी लावलं ना ते लगेच मागून उभं राहिलं, म्हणजे छोटं होतं ते खुरटून गेलं. तर आता आम्ही काय केलेलं आहे, गवत चांगल्या प्रकारे थोडं मोठं होऊन दिलं, म्हणजे बायांना पण व्यवस्थित निंदता येतं आणि गवत हातामध्ये पण लगेच येतं. त्यामुळं मग आम्ही थोडं हा प्लॉट निंदायला आम्हाला वेळ झाला, म्हणजे उशिरा निंदला आम्ही, असं झालेलं आहे. तर आता झाडांना फुटवा वगैरे चांगला आलेला आहे, त्याच्यामुळे आता गुलाबाची चांगल्या प्रकारे काळजी घ्यायची आहे. त्याला खाणं, पावडरी, खत, सगळं पाणी व्यवस्थित सोडून. आणि आता चालू आहे असेच रोजचे कामं काही ना काही गुलाबामध्ये. आणि तिकडे गणपत भाऊन ते पण गवत फेकीत आहे, इकडच्या गल्ल्या मी घेतल्या, तिकडे त्यांनी दोघांनी घेतल्या. आणि तुम्हाला एक महत्त्वाचं म्हणजे सांगू का, आता जो मोबाईल पकडलेला आहे ना तो भक्तीने पकडलेला आहे. ती बोलत होती, आई मी व्हिडिओ काढू का, तर मी तिला कॅमेरा ऑन करून दिला होता आणि तिच्या हातामध्ये मोबाईल दिला. आणि बघा ना, खरंच मला तर विशेष वाटतं, तिने एकदम व्यवस्थित कॅमेरा पकडलेला आहे आणि अशी दाखवू राहिली, माझ्या मागे मागे येऊ राहिली, मी काम करते ते दाखवते. ते बघा तिकडे कॅमेरा फिरवला, कारण मी एका ठिकाणी मोबाईल ठेवणार होते, पण तिने बघितलं का आईला व्हिडिओ काढायची आहे, तिने लगेच माझ्याकडून घेतला. बघा किती हुशार आहे आणि एकदम व्यवस्थित व्हिडिओ काढला, अजिबात हलवला नाही, काही नाही. मस्तपैकी काम करताना सगळे दिसू राहिले. आणि आता थोडंसं वरती कॅमेरा गेलेला आहे तिच्याकडनं, बघा.
आता एक दोन तीन खांडातलं गवत उचललंय, अजून इकडच्या खांडातलं गवत राहिलेलं आहे. तर ब बसलो घडी बा आता. एवढं खांडातलं गवत उचललं का हो खाली चार खांडाचं गवत होऊन जाईल. आणि बाया आता वरच्या खांडात निंदायला गेलेलं आहे. दाखवलं नाही मी तुम्हाला आज बाया, कारण गवत उचलायचं माझं काम चालू होतं, त्याच्यामुळं बाया पण दाखवता नाही आल्या. तर असं चालू आहे आज आमचं निंदायचं गवत उचलायचं काम.
काय ग आवर ना.
हे भाजी ऐका ना, भाजी आपल्याला बी घ्यायची घरी का?
भाजी आपल्याला नाही काय आज.
नाही त्यांना द्यायची एक जुडी, पण आपल्याला बी घ्यायची का?
हा घे भाजी.
बघा किती मस्त भाजी आहे आमची मेथीची, आणि पत्ती बघ किती भारी आहे.
वा वा,
मला तर अशी कोवडी कोवडी खाऊ वाटलेली.
लाल कोराची तिला.
मागच्या वेळेस एकदा नेली होती, कशीच नेली होती, हा मेथीचीच पातळ केली होती मेथी.
ए बाय, पण मग ते सोपं नाही ना. तुम्ही मेथी टाकली पण मेथीमुळे रोग आला बाय.
आता मला
कुठं गेलं कळी?
दाखव
हे बाय,
कसं काय मेथीमुळे रोग आला.
मग गवत जास्त झालं होतं ना, त्याच्यामुळं काय आलं, मोह पडला.
पण ऐका ना, विकत भाजीपेक्षा घरची भाजी,
पण पावडरी कमी असल्यामुळे निरोगी भाजी आहे.
हम्म घरची भाजी खाल्लेली काही तर भारी आपल्याला.
आणि
आता मी तुम्हाला म्हणले
आणि थोडी व्यवस्थित धर ना, त्याच्या खुरटत ती वाकडी राहते ना तर उलट्या हाताने उपटायची अशी कधी बी ते ते आम्ही शिकवायचं.
नाही ना, बरोबर आहे. आता दरवेळेस भाजी काढते, कधी शिकवलं?
शिकवायचा नाही प्रश्न, थोडे बुडाला धर म्हणजे ती
आई बापाच्या घरी कधी शेती काम करेल नाही, इथं सगळं शिकले. हा तुम्ही शिकवलं मला नाही, मला खरंच माझ्या मिस्टरांनी मला शिकवलं आणि मला आवडतं मळ्यात काम करायला. तर आमची लाल कोराची भाजी आमच्या अक्का गेल्या विकायला घेऊन गावात.
शेत.
आज गुरुवार, हा मस्त बाजार आहे, पण आता आम्हाला ही घरी न्यायची आहे.
आज गुरुवार आहे, आज आपल्या गावचा बाजार आहे मस्तपैकी. हे बाई नमस्त नाही काय.
म्हटलं चला घेऊ एखादी दोन जोडीची.
हम्म.
ओ ते जाऊ द्या, चेष्टा नाही, पत्ती उपा ना अजिबात त्याच्या आळी नाही काही नाही, मस्त एकदम अशी हिरवीगार.
अरे आळी नाही पण ती निरोगी भाजी आहे, त्याच्यात आपण काय फवारणी नाही केली त्याच्यावरती.
गुलाब बरं वाटतंय का आता आपला?
बरं आहे. ऊन पडल्यामुळं पाऊस थोडा कमी झाला आहे ना, ऊन पडल्यामुळे तुझे पत्ते नको काढू थोडी कमी
ते खराब होते पत्ती ना, ती काढली.
काढायची गरज नाही ना फरक. पण
हे शूट फुटले नाही लाल असे
लाल फुटले पण त्याच्यावरती तो थ्रिप्स रोगाचा अटॅक आहे ना.
अटॅक केला त्याचा अटॅक.
एका त्या बाय हा हा शांडा पाय कसा गोळा केला.
आणि तुम्ही तरी म्हणता अजून इकडच्या कळ्या नाही खुडायच्या.
हे झाड पाय किती मस्त लाल, याला पाय किती भारी शूट निघाले बाय हळूहळू.
हम्म का हो?
या बाय याची पत्ती किती मोठी आहे.
नाही नाही थ्रिप्स आहे मग तुम्ही का म्हणे या कळ्या नाही मारायच्या आता?
नको काळ्या मारायला. आता कसं आहे
या बाई एवढं फुल झालेलं आहे याचा तो.
त्याच्या बऱ्याच गोष्टी आहे बाई. जेवढी ही कळी पाय,
हम्म
ही कळी ना निब्बर झाली म्हणजे ना ती सशक्त झाली. आणि ही कळी मारल्यानंतर इथले जे इथे हिरवे पान आहे ना ते मोठे होतात आणि निरोगी म्हणजे परिपक्व म्हणतो ना आपण तसे होतात.
हम्म स्ट्रॉंग होत.
आणि हिरवेपणा तर जास्त, जेवढे हिरवेपणा असला ना तेवढ्या झाडात ना अन्न तयार करण्याची क्षमता वाढती. त्याच्यामुळं मग कळी तोडायच्या नाही.
हम्म
कच्ची कळी तोडली का मग ती झाडाला जास्त जखम होती, त्याच्यामुळं ते तोडायचं नाही.
पालकाची एवढी नाही राहिली आता, मेथीचीच
मग काढली ना अक्काने आज भाजी भरपूर.
कोथंबीर
कोथिंबीर टाकेल नाही आहे, धने थोडे खराब निघाले ना, त्याचं बी थोडक्यात.
पण सकाळी मग आता अक्काने जुड्याला कोथंबीरच्या दोन.
अरे दोन तीनच निघाल्या. आणि आपलं मुख्य पीक गुलाब आहे, या तुम्ही आंतरपीक केलं आहे
पण आम्हाला वाटतं थोडंसं खायपुरतं पण आपल्याला झालं पाहिजे.
तुम्ही खाण्या.
ए बा मी तुम्हाला म्हणले जा आता बाजारात एखादी जुडी आणा मेथीची, तुम्ही मला थांबा आणतो, तर मला दिसली मी पटकन घेतली, संध्याकाळी लगेच भाजीला करू शकते म्हणून ते.
अरे पण यालाच म्हणत्या खरं शेतकऱ्याचं जीवन. ताजं अन्न खायला भेटतं जागावर.
हम्म पण तेवढी कसोटी राहते, मस्त काम करायला लागत मग.
मग
चला मग आता कुठं तरी फिरायला.
तुम्हाला माहिती आहे का,
काय बोला ना.
शेतकरी त्या पिकाचा त्याला लहान फळा लहान बाळासारखा सांभाळतो, चार चार महिने मालक राहतो.
हा एक
त्याला पेरणं, त्याला उगवणं, त्याला पावसापासून वाऱ्यापासून वाऱ्यापासून वाचवणं, मोठं करणं, सांभाळणं. आणि व्यापारी वर्ग एका तासामध्ये मालक बनतो आणि दुप्पट नफा कमवतो. आणि आपण त्याला चार चार महिने सांभाळून त्याला मनासारखी किंमत भेटत नाही.
बरं ठीक आहे, तुमचं बोलणं मला कळलं, पण जर असं झालं तर शेतकरी आपला माल स्वतः विकू शकतो का स्वतः व्यापाऱ्यासारखा?
विकित्यात, परंतु त्यानं काय काय करायचं, विकायचा का पिकवायचा, मोठा प्रश्न आहे.
हम्म हम्म. पण अवघडच आहे शेतकऱ्याचं. आपल्या मताने आपण किंमत ठरवू शकत नाही त्या मालाची, एवढं आहे. पण आपण तरी याच्या दोन रुपये लगेच कमी करतो, तसं दुसऱ्या याच्यात कपडे घ्यायला जा बरं, किंमत तशी लेबल राहतो, तो आपल्याला द्यायलाच लागतो ना, आपण देतोच मॉल.
त्याला त्याला कारण असं आहे, आपला माल नासका आहे ना, आपला माल नासका आहे, त्याच्यामुळे त्याला पर्याय नाही आहे.
हम्म हम्म. आता आपण डी मार्टला गेलो त्या दिवशी तेवढी किंमत आहे तेवढीच आपण त्यांना तिथं मोजून दिली.
बरं आता बाजल ना, लय लेक्चर झालं आपलं आता.
हा पण मग आता तुम्ही विषय काढला म्हणून बोलले हो.
घरी जायचं आहे, जिप्सो जिप्सो तोडायचा आहे अजून, खराब होऊन चालला आहे.
जिप्स खुडायचा आहे, जिप्स चला खरं जाऊ का आता? एक बॉक्स खुडायचा आहे.
बाद झाली भाजी.
ओके
आपल्याला घरी नाही घेतली ना मग?
घरी घ्यायची ना एक जुडी, मगा एक जुडी काढून ठेवली आणि ती पण तिकडे ठेवली.
तिकट ठेवले का?
हम्म.
बरं ठेवू का मग आता?
तिकडे पण दोन तीन थोंब होते ना कोथिंबीरीचे. येऊ का मग पिंकाबाई?
काय वाटत काय काय
मग जाऊ दे ना, का पिंकीशी बोलायचं नाही?
मला बोलायला भेटणार नाही.
घरी चाललोय ग, जिप्स एक बॉक्स खुडायचा आहे, मग ते म्हणे चाल घरी आता. ते मला लई वेळ वावर तर थांबून देते नाही अजिबात बाई.
मग काळी बिळी पडली मग
किती काळी पडले हो मी, अशी काय करते?
बारीक झालं तर झालं तसं बी नाही.
काय लेकराला नाव ठेवून राहिली ग बारीक झाली.
हा ना, तुमचे जावाई पा ना मला किती काय काय बोलून घेत्या आई,
होती लेकराला माय म्हटलं बा काय पडी जाड हाईन बारीक झाली.
किती काय काय म्हणत्या पा ना.
काय करू काकू बाई, आपण का का वजन करू, कोणाचं वजन जास्त?
जाऊ द्या अहो, आत्ता वजन वाढलं
जावाई तुमचंच वजन जास्त राहील,
पण मा
काय याच्या मग माझ्या
नवऱ्या माणसाचं वजन जास्त नाही राहत.
वजन माझं आत्ता वाढलं, कमी होतं. उलट मला असं वाटतंय घरात होते ना वजन माझं जाम झालं, ते मी आता वावरात काम करते ना मी चांगली झाले, उलट झालं मग.
हा बरं खराब होता मेकअप मेकअप.
चला आता चालले घरी, तिकडे चालू आहे बायांच निंदायचं काम. आता एक बॉक्स जिप्सचा खुडायचा, तेवढा खुडून घेतो आणि मग त्याच्यानंतर बघू. तर भक्ती पण घरी वाट पाहत असेल आता. हातपाय आता घरी गेलो धुवायला लागेल मातीचे. ओ चला.
तर मी मळ्यातून आता आले आणि भक्तीला लागली भूक. भाज्या आहे उरलेल्या, पण आज ना नेमकी पोळी नाही राहिली, तर मी एक्स्ट्रा पोळ्या करत राहते, पण आज थोड्याशा मापात केल्या. तर आता ना पीठ मळीते आणि भक्तीसाठी पहिले मी मस्त गरम गरम पोळी लाटते बाई, कारण मुलांचं महत्त्वाचं राहतं. हां हां तिखट पोळी खायची तिला, तर मी तिच्यासाठी तिखट पोळी करते. मिस्टर गेले जिप्सचा बॉक्स खुडायला, तर ते आल्यावर मी पॅकिंग करू लागते त्यांना. आणि आता आधी भक भक्तीसाठी हां हां भक्ती बोलते काय तरी समजत नाहीये, मी तिला पोळी करते. तर चला आता बा भांडे लावायचे पडेले, तिकडच्या मळ्यात गेले तर इथं भरपूर असा पसारा पडलेला आहे, तेवढा मला आवरायचा आहे. चला आता आवरून घेते पटापट.